नमस्कार, आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वे त्यांचा इतिहास आपण इथं थोडासा पाहणार आहोत. घटनेत केवळ मूलभूत हक्क दिल्याने जनतेचे जीवन सुखी व संपन्न होत नाही. व्यक्तीचे कल्याण व देशाच्या प्रगतीसाठी, हितासाठी सरकारने कल्याणकारी योजना राबवणे किंवा धोरण आखणे या राज्यघटनेतील मूलभूत तत्व आहे. राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांचा समावेश या घटनेमध्ये केलेला आहे. भाग चार आणि कलम छत्तीस ते एकावन्न यामध्ये त्यांचा समावेश आहे. मार्गदर्शक तत्वांचा इतिहास पाहत असताना मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांचा इतिहास एकसारखाच आहे. एकोणीसशे अठ्ठावीसच्या नेहरू अहवालामध्ये भारतासाठी स्वराज्य घटनेची तरतूद होती. त्यामध्ये मूलभूत हक्क समाविष्ट करण्यात आले होते, जसे की प्राथमिक शिक्षण हे सुद्धा त्यातलं एक आहे. एकोणीसशे पंचेचाळीसच्या तेज बहादूर सप्रू समितीच्या अहवालामध्ये सुद्धा मूलभूत हक्काचे दोन स्पष्ट गटात विभाजन करण्यात आले आहे. एक आहे न्यायप्रविष्ट आणि दुसरं जो आहे गैर न्यायप्रविष्ट. याच्या आधारे या मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याची जिम्मेदारी या संविधानात्मक तरतुदीत करण्यात आलेली आहे. सर बी एन राव संविधान सभेचे कायदेशीर घटनात्मक सल्लागार होते. त्यांनी काही सल्ला दिला, वैयक्तिक हक्क दोन गटात विभागण्यात यावे, जे न्यायालयाद्वारे बजावता येतील आणि न्यायप्रविष्ट नसतील. त्यांच्या मते न्यायप्रविष्ट नसलेले हक्क राज्य संस्थेचे ते एक नैतिक तत्व असेल. म्हणून या समितीने त्यांचा अहवाल सुद्धा स्वीकारला आणि भारताच्या घटनेत तीन मध्ये न्यायप्रविष्ट मूलभूत हक्क आणि चार मध्ये गैर न्यायप्रविष्ट प्रमुख मार्गदर्शक तत्वे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. मार्गदर्शक तत्वे एकोणीसशे सदोतीसच्या आयरिश म्हणजे स्पॅनिश घटनेहून घेण्यात आलेली आहे.